मन बेभान बे मग प्रीती धाण येई, धागा धागा जोड मन धागा धागा मन बेभान बे मग प्रीती धाण येई, धागा धागा जोड मन धागा धागा.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल VD creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगला लागणारे जे कॉल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या Instagram पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो तुम्हाला एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर तुम्हाला Instagramवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीटमार्क, दुसरी सेक इफेक्ट आणि तिसरी HDR preset मिळून जाईल. या तिन्ही प्रीसेट तुम्हाला आपल्या Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर जे काय आपलं Alight Motion आहे ते ओपन करायचे, प्रोजेक्टवरती जायचे. प्रोजेक्टवरती गेल्यानंतर सर्वात प्रथम जो काय आपला बीटमार्क जे काही प्रीसेट इम्पोर्ट केला तो मिळून जाईल, सेक इफेक्ट, त्यानंतर HDR preset. सर्वात प्रथम तुम्हाला त्यामधून बीटमार्क प्रीसेट जो आहे तो ओपन करायचे. ओपन केल्यानंतर फर्स्ट पॉईंटला ग्रुप 3 नावाचा एक लेअर मिळून जाईल आणि खालच्या पॉईंटला येऊन जायचे. खालच्या पॉईंटला आल्यानंतर प्रत्येक बीटमार्कच्या अगोदर तुम्हाला 5 म्हणजे 5 लेअर मिळून जातील. त्यामध्ये 2 ग्रुप असतील आणि 2 काय स्पेस असतील आणि एक जे काय जी इमेज आहे ती पिंक असेल. तर सर्वात प्रथम मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम शेवटपर्यंत म्हणजे मध्य ठिकाणी यायचं आहे, जिथपर्यंत आपले ग्रुप ॲड करून दिलेले आहेत तुम्हाला तिथपर्यंत यायचे. जसे की तुम्हाला सांगतो, अशा प्रकारे 13.49 सेकंदापाशी आपण ग्रुप दिलेत. त्यानंतर एक 1 फोटोचा जे काही लेअर आहे ते आपण अशा प्रकारे 16.18 सेकंदापर्यंत दिलेलं आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे आणि स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर जे काय तुम्हाला रश्मिका मंदान्ना नावाचा जो काय एक इमेजचा जे काही पिंक लेअर आहे त्यावर टच करायचे. कलर अँड फिलचा यूज करून जे काय आपल्या आजच्या व्हिडिओला लागणारी जे काय ऑल मटेरियलची जिप फाईल आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तो फोल्डर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे. त्यामध्ये आपण बॉईज आणि गर्ल्सचे इमेज दिलेले आहेत, तर त्यामधून तुम्हाला कोणता पण एक बॉईज किंवा गर्ल्सचा व्हिडिओ बनवायचा असेल त्यामधून तुम्हाला इमेज सिलेक्ट करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपण एक इमेज ॲड करून घेऊ. सर्वात प्रथम आपण एक बॉईजचा इमेज ॲड करून घेऊ. हा इमेज फर्स्ट पिंक लेअरमध्ये तुम्ही अशा प्रकारे ॲड केल्यानंतर समोर यायचे. समोर आल्यानंतर समोरच्या ग्रुपच्या एकदम टॉप लेवलला तुम्हाला अशा प्रकारे किंवा मंदार नावाचा जो काही लेअर आहे तो मिळून जाईल. कलर अँड फिलच्या ऑप्शनवर जायचे आणि त्यामधून तुम्हाला दुसरा एक इमेज ॲड करायचा. हा इमेज ॲड केल्यानंतर साईडला टॅप करायचे. त्यानंतर समोर यायचे. समोर आल्यानंतर इथे सेम तुम्हाला अशा प्रकारे पिंक लेअरमध्ये दुसरा एक इमेज ॲड करून घ्यायचा. तर अशा प्रकारे पण हा इमेज इथे ॲड करून घेऊ. त्यानंतर साईडला टॅप करायचे. पुन्हा समोर येऊन जायचे. समोर आल्यानंतर पुन्हा जे काही पिंक लेअर आहे त्या पिंक लेअरवर जायचे. इथे पण तुम्हाला एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. आता हा इमेज ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला समोर यायचे. समोरच्या पिंक लेअरवर टच करून तुम्हाला कलर अँड फिलचा यूज करून इथे पण तुम्हाला एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. हा इमेज ॲड केल्यानंतर समोर यायचं आहे आणि समोरच्या पण ग्रुपमध्ये सेम पद्धतीने तुम्हाला कलर अँड फिलचा यूज करायचा आहे आणि इथे पण तुम्हाला एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम अशा प्रकारे इमेज ॲड केल्यानंतर जे काय समोरची पिंक लेअर आहे त्यावर जायचे. कलर अँड फिलचा यूज करून इथे पण तुम्हाला एक इमेज ॲड करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण हा इथे एक इमेज ॲड करून घेऊ. इमेज ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे आणि स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर जो काही फर्स्ट पॉईंटला आपण इमेज ॲड केला आहे तोच इमेज तुम्हाला इथे ॲड करायचा. सर्वात प्रथम हा इमेज कशा प्रकारे ॲड करायचा, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचं आहे आणि मीडियामधून जो इमेज आपण सर्वात प्रथम ॲड केला तोच इमेज तुम्हाला इथे प्लस आयकॉनवर टच करून ॲड करायचा आहे. 3 डॉटवर टच करून फिल कॉम्पिटिशन एरिया करायचा आहे आणि या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे करायचं, खालच्या बाजूस ओढून घ्यायचे. म्हणजे जे काय आपला जे काही लेअर आहेत आपले 5, 2 ग्रुप आणि 3 लेअर आहेत, त्या लेअरच्या खालच्या बाजूस तुम्हाला हा जो इमेज आहे तो तुम्हाला सेट करायचा आहे. तर अशा प्रकारे खाली यायचे. जे काही 2 ग्रुप आहेत त्या 2 ग्रुपच्या खालच्या बाजूस या लेअरला ॲड करायचे, म्हणजे इमेजला ॲड करायचे आणि या इमेजची लेंथ तुम्हाला अशा प्रकारे म्हणजे 2.3 32 सेकंदापासून जे काही बीट मार्क आहे तिथपर्यंत त्या इमेजला ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे हा इमेज तुम्ही ॲड केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम 2.32 सेकंदापर्यंत यायचे. समोरचा जो इमेज ॲड केला तो सेम पद्धतीने अशाच प्रकारे ॲड करायचा आहे. प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जाऊन तो इमेज तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तर आपण हा इमेज ॲड केलेला आहे, तो इमेज तुम्हाला ॲड करून 3 डॉटवर टच करून फिल कॉम्पिटिशन एरिया करायचं आहे. आता याची जी काय लेंथ आहे ती 4 पॉईंट म्हणजे समोरच्या बीट मार्कपासून 4.17 सेकंदापासून त्याला डिलीट करायचे आणि या इमेजला तुम्हाला एका बोटाने साईडला टॅप करून खालच्या बाजूस खेचून घ्यायचे. तर अशा प्रकारे या इमेजवर टच करायचे. थोडासा वेळ लागेल परंतु हा तुम्हाला सर्वात प्रथम खालच्या बाजूसच ॲड करून घ्यायचा आहे.
तर सर्वात प्रथम या ग्रुपच्या खालच्या बाजूस म्हणजे लेअरच्या खालच्या बाजूस ॲड करायचे, म्हणजे ग्रुपच्या खालच्या बाजूस एक लेअर असेल आणि त्याच्या खालच्या बाजूस तुम्हाला हा इमेज ॲड करायचा आहे. तर आपण इथे वर ॲड केला आहे, तर सर्वात प्रथम खाली ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे हा इमेज इथे ॲड झालेला आहे. तर सेम पद्धतीने समोरचे जेवढे काही आपले दुसरे जे काही 5 ते 6 बीट मार्कपाशी आपल्याला हा इमेज सेम पद्धतीने ॲड करायचा आहे. तर मित्रांनो मी थोडासा व्हिडिओ स्किप करतो जेणेकरून आपला आजचा व्हिडिओ आहे तो थोडासा मोठा होणार नाही. तर सर्वात प्रथम हा व्हिडिओ स्किप करून बॅकग्राऊंडमध्ये ही इमेज ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण व्हिडिओ स्किप करून अशा प्रकारे जे काही आपले लेअर होत्या त्या लेअरच्या खालच्या बाजूस आपण या पद्धतीने हा इमेज ॲड करून घेतलेला आहे तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप करून मी ही इमेज ॲड करून घेतलेली आहेत. तुम्हाला याच पद्धतीने अशा प्रकारे ही इमेज अशा प्रकारे प्रत्येक जे काही आपल्या ग्रुप आहे त्या ग्रुपच्या खालच्या जे काही लेअर आहे त्या लेअरच्या खालच्या बाजूस तुम्हाला अशा प्रकारे हे इमेज ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो आपण अशा प्रकारे ॲड करून घेतलेला आहे. तर या स्पेसच्या खालच्या बाजूस आपल्याला हा इमेज इथे ॲड करायचा आहे आणि या पद्धतीने तुम्हाला ही इमेज सर्व तुम्ही ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे. आता स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर ग्रुप अँड मास्क 1 नावाचा जो काही ग्रुप आहे त्यावर जायचे, तुम्हाला एडिट ग्रुपवर जायचे. आता एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला एक लेअर मिळून जाईल. त्या सर्वात प्रथम त्या लेअरच्या खालच्या बाजूस तुम्हाला एक इमेज ॲड करायचा आहे आणि जो इमेज आपल्याला ॲड करायचा आहे तो सेम इमेज ॲड करायचा आहे जे आपण ऑलरेडी अगोदर ॲड केलेला आहे. तर आपण हा जो इमेज आपण यूज केला आहे तो इमेज तुम्हाला इथे ॲड करून या लेअरच्या खालच्या बाजूस तुम्हाला ॲड करायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म जाऊन याची साईज तुम्हाला अशा प्रकारे काहीशी कमी करायची आहे आणि साईज कमी करून तुम्हाला या इमेजला अशा प्रकारे काहीसं थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि ॲडजस्ट करून याची लेंथ तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे जी काय वरची लेअर आहे तिथपर्यंत सेट करायची आणि तिथपर्यंत सेट केल्यानंतर फर्स्ट जो ग्रुप आहे तो आपला अशा प्रकारे काहीसा एडिट होऊन जाईल. आता सेम तुम्हाला सर्वात प्रथम समोरचं पण ग्रुप 1 अँड मास्क 1 नावाचा जो काही ग्रुप आहे सेम पद्धतीने एडिट करायचा आहे. तर मित्रांनो एडिटवर जायचे, एडिटवर गेल्यानंतर सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला येऊन अशा प्रकारे मीडियावरती जायचे आणि जो इमेज आपण यूज केला आहे तोच इमेज तुम्हाला इथे ॲड करायचा. तर सर्वात प्रथम आपण हा इमेज ॲड करून घेऊ आणि या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे खालच्या बाजूस ॲड करायचे आणि याला तुम्हाला अशा प्रकारे जिथपर्यंत स्पेस आहे तिथपर्यंत ॲड करून याची साईज तुम्हाला कमी करून घ्यायची, जेणेकरून आपला आजचा जो काही इमेजचा व्हिडिओचा जो इमेज आहे तो परफेक्टली जे काही स्पेसवर आपला ॲड होऊन जाईल आणि चांगल्या पद्धतीने दिसेल. तर अशा प्रकारे आपल्याला हा इमेज ॲड करून बॅक यायचे. आता मित्रांनो ग्रुपमधून बॅक आल्यानंतर हे ग्रुप जे लेंथ जी एक्स्ट्रा असेल ती तुम्हाला सर्वात प्रथम टाईम ड्युरेशनवर टच करून याला अशा प्रकारे सेट करायची आहे. आता सेकंड ग्रुप म्हणजे तो अशा प्रकारे तुम्हाला एडिट होऊन जाईल. तर याच पद्धतीने तुम्हाला समोरचे जे काही ग्रुप आहे ते एडिट करून घ्यायचे आहेत आणि एडिटमध्ये सेम तुम्हाला इमेज जो काय आपण इथे ॲड केला आहे तोच इमेज तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथे पण मी थोडासा व्हिडिओ स्किप करून हे ग्रुप एडिट करून घेतो.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण व्हिडिओ स्किप करून हे जे काही ग्रुप आहे ते आपण अशा प्रकारे काहीसे एडिट करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण अशा प्रकारे हे जे काही ग्रुप आहेत ते आपण एडिट करून घेतलेले आहेत. आता सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे आणि स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर खालच्या बाजूस यायचे अशा प्रकारे आणि तुम्हाला इकडे अशा प्रकारे खायची इकडे जे काय डोळ्याचं आयकन मिळेल यामध्ये तुम्हाला एक हाईड मिळून जाईल, तो सर्वात प्रथम अनहाईड करायचे. जे काही इमेज आहे ती ब्लर होऊन जातील. सर्वात प्रथम जेवढे काय आपले इथे दिसत आहेत तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला वरच्या बाजूस अशा प्रकारे म्हणजे खालच्या बाजूस ढकलायचे आणि तुम्हाला जे काही डोळ्याचे आयकन दिसत आहेत ते हाईड दिसतील, ते सर्वात प्रथम तुम्हाला जेवढे काही हाईड आहेत ते सर्वात प्रथम तुम्हाला अनहाईड करून घ्यायचे आहेत. ते अनहाईड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीशी मिळून दिसून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही हे ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला समोर यायचे. समोर आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला इथपर्यंत यायचे म्हणजेच काय 16.18 सेकंदापाशी प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे आणि मीडियामधून तुम्हाला दुसरा एक इमेज म्हणजे व्हॉइसचा जो आपण इमेज आज ॲड करणार आहोत, जे काही यूज करणार आहे ती इमेज, त्यामधून एक इमेज घ्यायचा आहे आणि तो फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. मध्ये ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे समोरच्या बीट मार्कपासून जो एक्स्ट्रा पार्ट आहे डिलीट करायचा आहे आणि मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामधून दुसरा एक इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आपण अशा प्रकारे ॲड करून घेऊ. 3 डॉटवर टच करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचे. आता समोर यायचे, समोर जे असे तुम्हाला डबल बीट मार्क दिसेल तिथे पण त्याच्या समोरच्या जे काही सिंगल बीट मार्क आहे तिथपर्यंत इमेज ॲड करायचं आणि हा इथे जे आहे तो तुम्हाला इमेज ॲड करायचा नाही, म्हणजे जेणेकरून हा सेम इमेज तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. त्यानंतर 21.31 सेकंदापाशी आल्यानंतर पुन्हा दुसरा एक इमेज ॲड करायचा आहे आणि 3 डॉटवर टच करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे आणि समोरच्या बाजूस यायचे आणि समोरच्या बाजूस येऊन तुम्हाला 25.1 सेकंदापर्यंत हा इमेज ॲड करायचा आहे आणि दुसरा एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे आणि 3 डॉटवर टच करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचे आणि शेवटपर्यंत हा इमेज जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे काहीसा ॲड करायचा आहे. तर तुम्ही या पद्धतीने हा इमेज ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे. आता बॅक आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जो काही आपला HDR preset आहे तो ओपन करायचा आहे. त्यामधून तुम्हाला सर्वात प्रथम हा जो म्हणजे काय वरच्या बाजूचा लेअर आहे तो कॉपी करायचा आहे आणि कॉपी करून इथून डिलीट मारायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन जायचे. समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला 14.32 सेकंदापासून येऊन हा लेअर इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा समोर यायचे. पुन्हा समोर आल्यानंतर तुम्हाला 20.30 सेकंदापासून येऊन हा लेअर इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा समोरच्या बाजूस यायचे आणि 24.1 सेकंदापासून येऊन हा लेअर इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा लेअर पेस्ट केल्यानंतर बॅक यायचे, आपला जो काही HDR preset आहे तो ओपन करायचा आहे. त्यामधून सर्वात प्रथम हा HDR जो प्रीसेट आहे तो कॉपी करायचा आहे आणि तो कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन सर्वात प्रथम हा इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. आता याची जे काही लेंथ असेल ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची आहे.
शेवटपर्यंत तुम्ही ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे आणि मीडियावरती गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला यामधून एक बॉर्डर PNG आणि आपला लोगो PNG select करून पहिल्या आयकॉनवर टच करून याला ॲड करायचे आणि याची लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला याला शेवटपर्यंत ॲड करायचे आहे. जो लोगो PNG आहे तो तुम्हाला छोट्या साईजमध्ये अशा प्रकारे काहीसा अशा प्रकारे करायचं आहे आणि पहिल्या आयकॉनवर टच करून याला व्हिडिओमध्ये परफेक्टली तुम्हाला सेट करायचे आहे. परफेक्टली तुम्ही सेट केल्यानंतर सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला यायचे आणि तुम्हाला सर्वात प्रथम वरच्या बाजूस एक ग्रुप 3 नावाचा एक लेअर मिळून जाईल, त्यावर जायचे, एडिट ग्रुप करायचे. यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटपासून जेवढे काही आपले लेअर दिले आहेत लिरिक्स ते हाईड करून दिलेले आहेत. सर्वात प्रथम ते अनहाईड करून घ्यायचे. तुम्हाला इकडे डोळ्याचे आयकन मिळेल, त्या आयकनवर टच करून तुम्हाला अशा प्रकारे हे जे आपले जे काही लेअर आहेत ते अनहाईड करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती दिसून जातील. तर सर्वात प्रथम तुम्हाला अशा प्रकारे जेवढे काही आपले लिरिक्स दिले आहेत ते अनहाईड करून घ्यायचे आहेत. अनहाईड केल्यानंतर सर्वात प्रथम चेक करून घ्यायचे सर्व अनहाईड झालेत का, त्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर जे काय आपला लिरिक्स आहे ते तुम्हाला अशा प्रकारे ॲड झालेले दिसून जातील. तर अशा प्रकारे हे ॲड होऊन जातील. सर्वात प्रथम तुम्हाला आता या प्रोजेक्टमधून बॅक येऊन जायचे. आता बॅक आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला आपला जो काही सेक प्रीसेट आहे तो ओपन करायचा आहे. आता तुम्हाला ओपन करायचा आहे सर्वात प्रथम आणि त्यामधून तुम्हाला फर्स्ट इमेजवरचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर खालच्या बाजूस स्क्रोल करायचे आणि जे काही आपल्या ग्रुपच्या खालच्या बाजूस आपण एक इमेज ॲड केला आहे बॅकग्राऊंडमध्ये, त्या इमेजवर टच करून इफेक्टवर टच करून हा इफेक्ट येथे पेस्ट करायचे आणि साईडला टॅप करायचे. पुन्हा समोर येऊन जायचे. समोर आल्यानंतर सर्वात प्रथम जो काही सेकंड जे काही बीट मार्क आहे त्याचा जो काही बॅकग्राऊंडचा इमेज आहे त्या इमेजला पण तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर 3 नंबरचे जे काही आपले जे काही बीट मार्क आहे त्याच्या जे काही बॅकग्राऊंडचा इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला अप्लाय करून त्यानंतर 4 नंबरचे जे काही बॅकग्राऊंडचा इमेज आहे त्याला पण अप्लाय करायचं आहे. त्यानंतर समोर येऊन जायचे आणि समोर येऊन 5 नंबरच्या पण इमेजला जे काही इफेक्ट जे काही इमेज आहे तिथे पण इफेक्ट तुम्हाला अप्लाय करायचा आहे आणि समोरच्या बाजूस येऊन 6 नंबरचं जे काही आहे त्याला पण तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो 13.39 सेकंदाच्या जेवढे काही आपले बीट मार्क त्याच्या अगोदरचे त्याच्या बॅकग्राऊंडच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अशा प्रकारे अप्लाय करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा आपला सेकिव प्रीसेट ओपन करायचा आहे. त्यामधून 2 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे अशा प्रकारे समोर यायचे.
समोर म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे काहीसं म्हणजे 14.49 सेकंदापाशी यायचं आहे आणि 49 सेकंदापाशी आल्यानंतर या इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अप्लाय करायचा आहे. आणि यामध्ये सर्वात प्रथम हा तुम्ही इफेक्ट अप्लाय केल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा आपला सेगी प्रिसेट ओपन करायचा आहे. त्यानंतर 3 नंबरच्या इमेजवरचा तुम्हाला इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन सर्वात प्रथम तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन जायचं आहे. आता समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला काहीसं जो आपण इफेक्ट अप्लाय केला आहे त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला अप्लाय करायचं आहे. म्हणजे 16.18 सेकंदापाशी येऊन या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, पुन्हा सेगी प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला 4 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून तुम्हाला कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि समोरच्या बाजूस येऊन जायचे तुम्हाला. आणि जिथे इफेक्ट अप्लाय केला आहे त्याच्या समोरचा जो इमेज आहे त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. म्हणजे तुम्हाला काहीसा 18.01 सेकंदापाशी येऊन हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन जायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे आपण जो काही 4 नंबरचा इफेक्ट आपण अशा प्रकारे कॉपी केला होता, त्यानंतर तुम्हाला 5 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर आता समोर यायचे. तर समोरच्या बाजूस आल्यानंतर आपण हा इफेक्ट इथे अप्लाय केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे म्हणजेच काहीसं 21.31 सेकंदापाशी येऊन ह्या इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अप्लाय करायचा आहे. आणि अप्लाय केल्यानंतर आता राहिला शेवटचा इमेज, तो सर्वात प्रथम बॅक येऊन जायचे आहे आणि सेगी प्रिसेटमधून शेवटचा इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. आणि इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन हा जो इफेक्ट आहे तुम्हाला शेवटच्या इमेजला अशा प्रकारे काहीसा अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरच्या शेअर ऑप्शन मिळेल, त्या आयकॉनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव मिळेल, त्या आयकॉनवर टच करून तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा तुमच्या गॅलरीमध्ये. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो आपण भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.